ओबीसी जागा हो आरक्षणाचा धागा होगड यसी, यसी, जाती आणि बारा बलुतेदार व लिंगा मुस्लिम अनेक वेळा बांधवांनी पक्ष बदलले आहेत त्याच्यामुळे या देश लोकशाही आहे की नाही की या राज्यामध्ये पण लोकशाही आहे की नाही नुँ। अशी आहे फक्त घराणेशाही भांडवलशाही तत्वावर हे लोकशाही संपवण्याच्या म्हणजे सोपवण्याचा विचार करत असतो की का आमच्या सदस्य लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे ह्याच्यासाठी सर्व लोकांनी मला फोर्स केलं की तेव्हा तुम्ही आता निवडणुकीमध्ये आलं पाहिजे निवडणुकीमध्ये येण्या येण्यापाठीमागचं कारण तेव्हा हे सगळे स्वार्थी लोक आपल्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतात आमचे जे हक्क आणि अधिकार जे संविधानाने दिलेले आहेत त्या संविधाना संविधान बदलण्याच्या परिस्थितीमध्ये ह्या लोकांची बदल मारलेली आहे या लोकांनी त्या अनुषंगानं आपल्याला जर खरंच संघर्ष करायचा असेल तर आपल्या लोकसभेमध्ये गेलं पाहिजे आणि त्यामुळंच मी ही लोकसभा निवडणूक लढलीच आहे आणि ह्याच्यामध्ये मला जनता भरपूर प्रमाणामध्ये मिळत आहे अगोदरच म्हणजे सर्वसामान्य जनतेच्या मनात होतं तेव्हा साहेबांनी ही निवडणूक लढवलीच पाहिजे पण मीच थोडंसं मागे पुढे करत होतो की मला प्रतिसाद मिळतो न मिळतो परंतु सध्याच्या ओबीसीचं जे राजकारण एवढं पेटलेलं आहे म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावर एवढं भेटलेलं आहे त्यामुळं मला हे न्यायला जाणं या राजकीय पुढाऱ्यांचे ओबीसीच्या त्याच्यासाठी कोणाचेही लक्ष नाही ते सगळे लोक दुर्लक्ष करतात ओबीसी समाज सा साठ पासष्ट टक्के असूनसुद्धा कोणाची मनस्थिती नाही की बाबा या समाजाकडे लक्ष वेधलं पाहिजे त्यानुसार मी एक पक्षामध्ये सर्वांच्या प्रश्नाचा आवाज उठवण्यासाठी म्हणून मला हे सर्वसामान्य जनतेने पाठवलं पाहिजे यासाठीच मी ही निवडणूक लढवित आहे त्याच्यामध्ये माझा काही स्वार्थ नाही कसं आहे की मी सर्वसामान्य जनतेच्या जनाधारावर मी निवडणूक लढवित आहे त्याच्यामुळं म्हणजे जनता संपूर्ण पाठीशी आहे माझ्या आणि मला खात्री वाटू लागली आहे की आता ग्रामीण भागातील तर सर्वजण माझ्या पाठीशी आहेत आणि त्याच्यामुळं मला विजयाची तर शंभर टक्के म्हणजे खात्री आहेच म्हणजे असं मला ठाम सांगून म्हणजे सांगावं असं वाटतंय मला अपेक्षेची काही चिंता नाही आहे तुम्ही सुरुवातीला जी भूमिका घेतली अ यश अपयश हे म्हणजे चालत असतात परंतु इतक्या मोठ्या शक्तीपुढे विरुद्ध जनशक्ती जन सध्याची जी परिस्थिती आहे त्या अनुषंगानं मला चला बा आपण कमीत कमी एक नवीन ऑलवड लोकशाहीच्या मार्गाने आपण म्हणजे घालून देऊया ते सर्वसामान्य जनतेला असं वाटलं पाहिजे की बाबा या धनदा म्हणजे धनदागडशाहीच्या विरोधामध्ये मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणा सर्वसामान्य व्यक्तीसुद्धा निवडणुकीमध्ये भाग घेऊ शकते आणि जनता संपूर्ण त्याच्या पाठीशी उभी राहू शकते याची मला खात्री वाटली म्हणून मी या म्हणजे निवडणुकीमध्ये भाग घेतलेला आहे आणि आता तर मला असं सर्वस्वी वाटतं की बाबा विजय हा माझा नक्की आहे <laughs> ओके सर सर